Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अस्मीने आजारी असल्याचं नाटक केलेलं असतं. तर ऐश्वर्या तिच्या रूममध्ये गेलेली असते आणि तिला म्हणत असते की मला बोलायचं होतं आधी, काहीतरी सोल्युशन काढलं असतं, काहीतरी निघालं असतं सोल्युशन, हो की नाही सारंग? सारंग मान हलवतो आणि हो म्हणतो. त्यानंतर ती सारंगला म्हणते की माणुसकी खातर ती आजारी आहे तर तिला घेऊन जा बाहेर फिरायला. त्यावेळेस सारंग तिला म्हणतो की रेडी हो आणि बाहेर जातो. बाहेर गेल्यानंतर ही अस्मी आणि ऐश्वर्या दोघीही खूपच खुश झालेल्या असतात. त्यानंतर सारंग आणि अस्मी दोघेजण बाहेर फिरून माघारी आलेले असतात. त्यावेळेस ऐश्वर्या सावलीकडे जाते आणि म्हणते की सारंग आणि अस्मी असं बाहेर गेले होते फिरायला, आलेत आत्ताच माघारी, माझ्यावर विश्वास नसेल तर बघू शकतेस तू. आणि खिडकीतून तिला बाहेर बघायला सांगते. त्यावेळेस अस्मी आणि सारंग दोघेही सोबत येताना दिसत असतात. हे पाहून तिला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं असं आपल्याला पाहायला भेटतंय. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.